नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरेंना मोठा दिलासा, भाजपला मोठा धक्का. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये मोठा पक्षप्रवेश झाला. भाजप आमदाराने सोडली भाजपची साथ आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये केला प्रवेश. नेमकी काय आहे बातमी, सविस्तरपणे जाणून घेऊया. मंडळी, लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला यश मिळालं, तसेच भाजपला मोठा धक्का बसला आणि आता काही महिन्यांमध्ये विधानसभेची निवडणूक आहे. त्या दृष्टीने आता महाविकास आघाडीची जोरदार तयारी सुरू आहे. त्यातच शिवसेना पक्षाचे नेते उद्धव ठाकरेंनी कार्यकर्त्यांना आधीच आदेश दिलेला आहे. तसेच उद्धव ठाकरेंचे हात सुद्धा आता सगळ्या बाजूनी बळकट होत आहे. आजच भाजपचे माजी आमदार रमेश कुथे यांनी शिवसेनेत प्रवेश केला. रमेश कुथे हे शिवसेनेकडून आधी दोन वेळास आमदार झाले होते, परंतु दोन हजार एकोणावीस मध्ये त्यांनी शिवसेनेची साथ सोडून भाजपमध्ये ते गेले होते आणि त्यांनी आता परत एकदा शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. रमेश कुथे हे गोंदियाचे माजी आमदार आहेत. तर मंडळी, ही होती महत्त्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.